नमस्कार मित्रांनो, आज आपण करडीची सुकी भाजी करणार आहोत. तर आता आम्ही एक कांदा का दोन कांदे कापून घेतलेले आहेत आणि पाच सहा मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेतले आहे. आता आपण दोन तीन पाया तेल टाकले, कांदा टाकूया. कांदा टाकला, आता आपण तो चांगला परतून घेऊया. थोडा नरम होऊ द्यायचा कांदा, थोडा कांदा नरम होऊ द्यायचा. आता कांदा परतत आहे चांगला, परतत आलेला आहे. आता आपण जे कुटून ठेवलेली मिरची आणि लसूण आहे तो टाकलेला आहे, ते पण सगळं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. आता जी आपण कापून ठेवलेली भाजी होती ती टाकणार आहोत. थोडी भाजी टाकली का खालीवर करून घ्यायची, म्हणजे खालचा मसाला वरती येतो, म्हणजे वरच्या पण भाजीला तो लागू शकतो. आता उरलेली सगळी भाजी आपण टाकून घेणार आहोत. संपूर्ण भाजी टाकून घेतली. आता आपण ती पूर्ण हलवून घेऊया, म्हणजे सगळीकडे त्या कांदा, मिरची, लसूण लागला जाईल. आता आपण वरतून मीठ टाकणार आहोत.
आता आपण अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे ह्याच्यात. मीठ टाकल्यानंतर हलवून घ्यायचं, सगळं खाली वर करायचं, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं जाईल. आता आपण त्याच्यात झाकण ठेवून घेऊया आणि गॅस बारीक करूया.